आज आमच्या शेजारीच बड्डे आहे आणि त्या बड्डेसाठीच हा खास cake बनवलेला आहे. बड्डे बॉयने सांगितलं होतं की काकू मला काहीतरी वेगळा cake बनवा, पण कार्टून वगैरे नको, कारण की तो जरासं मोठा आहे, तर कार्टून नको. तर काय बनवावं, त्याला मॅगी खूप आवडत होती, तर म्हटलं चला आज आपण मॅगीचाच cake बनवूयात. cake पिवळ्या कलरचा जरी दिसत असेल तरी आतमध्ये फ्लेवर चॉकलेट आहे. आणि इथे मी cake आयसिंग करून अगोदरच ठेवला होता. आता मी डिझाईन करण्यासाठी घेतला आहे. सुरुवातीला इथे मी केकच्या ज्या वरच्या कडा आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत, जेणेकरून आपला केकचा जो आकार आहे तो वाटीच्या आकाराचा यावा यासाठी त्या काढून घेतलेल्या आहेत एका कैचीच्या साहाय्याने. आणि आता आपल्याला त्याला क्रीम लावून घ्यायची आहे. cake हा सकाळीच आयसिंग करून ठेवल्यामुळे पूर्ण सेट झालेला आहे आणि आता आपण याला फायनल फिनिशिंग करतोय. मॅगीचा कलर येलो असल्यामुळे पूर्ण cake आपण येलो कलरनी कव्हर करून घेतोय. आतमध्ये कोणताही फ्लेवर तुम्ही करू शकता आणि वरच्या बाजूला कोणत्याही कलरची व्हिपिंग क्रीम आपण डेकोरेशनसाठी वापरू शकता. इथे एखादी प्लास्टिक शीट घ्यायची आहे जी की मध्ये फोल्ड केल्यानंतर वाकेल आणि त्यांनीच अशा पद्धतीने आपल्याला त्या वाडग्याचा आकार द्यायचा आहे, जेणेकरून मॅगी ही ती वाडग्यामध्ये बसल्यासारखी वाटेल. आणि तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने त्याचा आकार आलेला आहे. आणि इथे आपण टू टियर आणि थ्री टियरसाठी जो पाईप छोटासा वापरत असतो तो घेतलेला आहे. त्यामध्ये एक Straw टाकलेली आहे आणि ही Straw आपण नारळ पाणी वगैरे पितो ती Straw आहे, जेणेकरून ही थोडीशी वाकली जाईल अशा पद्धतीने. त्यानंतर मॅगीचं जे पॅकेट आहे ते सुद्धा मी ट्राय करत होते की अशा पद्धतीने लावावं, पण ते नंतर निघून जाईल किंवा खाली चिटकेल आणि cake मोडेल, त्यामुळे मी ते काढून टाकलेलं आहे. आणि फक्त अशाच पद्धतीने थोडीशी फोल्ड करते आणि त्यावरतीच आपल्याला मॅगीची डिझाईन काढून घ्यायची आहे. येलो कलरची व्हिपिंग क्रीम घ्यायची आहे, एका पायपिंग बॅगमध्ये भरायची आणि त्या पायपिंग बॅगचं जे होल आहे ते मॅगीच्या आकाराचं असं कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला ही झिगझॅग पद्धतीने अशी डिझाईन काढून घ्यायची आहे. आणि ह्या डिझाईनमुळे आपली आतमधली जी Straw आहे ती दिसत नाही, त्याच्यामुळे अगदी छान डिझाईन तयार होते. ही Straw जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जर फ्रुटी असतील तर त्या फ्रुटीमध्ये जो पाईप असतो तो सुद्धा यावरती लावून काटा चमचासुद्धा प्लास्टिकचा लावू शकता, अशीच डिझाईन तयार होते. पण माझ्याकडे जे साहित्य आहे त्यामध्येच मी हे ॲडजस्ट केले, तर खूप छान डिझाईन दिसते, तुम्ही पाहू शकता. आणि खालचासुद्धा आकार आपला अगदी छान आलेला आहे. त्यानंतर आता मी याच्यावरती मॅगी नाव काढले आणि हे नाव मी आपल्याकडे मॅगी बनवून शिल्लक राहिलेलं जे पॅकेट असतं तर त्यावरचंच हे कट करून घेतले. त्यानंतर खालती टू मिनिट्स नूडल्स हे सुद्धा नाव तशाच पद्धतीने कट करून घेतले आणि हे दोन्हीही यावरती लावून दिलेत. आणि ह्या नावामुळेच या केकला खूप छान लुक आलेला आहे.
त्यानंतर या मॅगीवरती आपण टुटी फ्रुटी टाकतोय, जी आपल्याकडे केकवरती लावण्यासाठी वापरतो ती टुटी फ्रुटी. त्यामुळे मसाला टाकल्यासारखं या मॅगीचा लुक आलेला आहे आणि आपला फायनल cake तयार झाला आहे. आजचा हा सुंदर cake कसा वाटला आणि जर या केकमधून तुम्हाला काहीतरी वेगळं आणि नवीन शिकायला मिळालेलं असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा. अजूनही सबस्क्राईब केले नसेल आपल्या चॅनलला तर नक्कीच करा, कारण सबस्क्राईब करणं हे मोफत असतं आणि जर तुम्हाला मोफत कोणती तरी माहिती मिळत असेल तर नक्कीच सबस्क्राईब करायला काहीच हरकत नाही. सबस्क्राईब केल्यानंतर त्या शेजारी बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ टाकल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वांच्या अगोदर येईल. चला तर पुन्हा भेटूया नवीन केकसोबत, रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.